प्रश्न नाही आहे, हा अख्ख्या परिसराचा आहे. कारण माणूस फक्त डायरेक्ट घरातनं ऑफिसमध्ये नाही जात, तो मधल्या रस्त्यांवरनं जातो, त्यामुळे अख्खा परिसर मॅटर करतो. आमची पहिली विनंती आहे, आम्हाला शहरात राहत आहोत असं वाटू द्या, जे आत्ता बाहेर गेल्यावर आम्हाला वाटत नाही. त्यासाठी काय काय ते आम्ही लिहिलेलं आहे. बिटवाईज चौक ते मोहन नगर रस्त्यावरचं अतिक्रमण आणि बेशिस्त भाजी गाड्या आणि बेशिस्त पार्किंग, कृपया त्याच्यावरती काहीतरी करा. कारण भाजीवाले रस्त्याच्या कोपऱ्यावर उभे राहतात, ते 10 रुपये स्वस्त दराने देतात, नागरिक त्याला भुलतात, रस्त्यावर मध्येच कशी पण गाडी लावतात, उरलेल्यांच्या आयुष्याशी खेळ.
आणि ते शेतकरी आहेत का?
आणि ते शेतकरी जरी असले तरी ते जेव्हा गावातनं शहरात येतात तेव्हा शहराची एक शिस्त असते, ती सगळ्यांनी शिकली पाहिजे. उद्या मी जर का अमेरिकेत जाऊन रस्त्यात थुंकत बसले तर मला उचलून आत टाकतील. आपण तिथे असं म्हणू शकत नाही आमच्या गावी आम्ही असंच करतो. त्यामुळे जे गावकरी इथे येत आहेत, माझ्या आई वडीलही गावकरीच होते, पण आपण सगळे शिकलो, so they should also learn. जरी शेतकरी असले तरी, जरी कोणीही असलं तरी.
आणि मी थोडं जरा ऍड करतो त्यात, जे ज्या ठिकाणी ते जाऊन जे बसतात चांद्रे साहेब, ती तिकडची परिस्थिती काय आहे, जागाची परिस्थिती काय आहे, तिथे चालायला जागा नाहीये आणि हे तिथे गाड्या लावून तिथे भाजी म्हणजे अजून 10 फूट पुढे सरकलं असतं ना.
हो हो, आणि तिथे सुद्धा गाड्या. सर थोडी काय होतंय माहितीये का, शेतकऱ्यांच्या नावाखाली गुंडगिरी होते. शेतकरी किती, म्हणजे मला आदर आहे कारण आमची फॅमिली शेतकरी आहे सर. हा जो प्रकार इथे चाललाय हे शेतकरी वाटत नाहीत, गरीब तर मुळीच वाटत नाही. आणि anyways let's not enter into that. Bitwise Chowk तुंबलेलं पाणी, सांडपाणी, हा एक खूप महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण तिथनं चालत जाताना लिटरली तुम्ही घाणेरड्या पाण्यातनं चालत जाता. सर आपण तिकडे असता बरेच जाऊ, मी पाहिलं आपल्याला काम करताना, आपले बंधू देखील असतात.
हो हो, आपण सर्वांनी पाहिलं.
आणि मी ॲक्च्युली यांना अजिंक्य पार्कमध्ये माझं ऑफिस आहे, मी तिकडे पाहिलंय तुम्ही किती काम केलं. सो फक्त ही एक या साईडची अपेक्षा. बिटवाईज चौक ट्रॅफिक प्रॉब्लेम, सिग्नल हे खरोखर सोल्युशन नाही आहे, रस्ता नाही हा मेन प्रॉब्लेम आहे. जर का आजच्या मीटिंग नंतर अचानक सिग्नल सुरू झाला तर आमच्या सगळ्यांची खूप मोठा प्रॉब्लेम होईल, कारण आम्ही तिथे अडकून बसू. त्याच्यानंतर पॅन कार्ड क्लब रोडच्या बाहेर मुरकुटे गार्डन समोर परत भाजीवाले आणि नागरिक दोन्ही बेजबाबदार पद्धतीने. पाषाण टेकडी रोड सर आपल्याला माहिती आहे काम चाललंय तिकडे. आणि Pashan lake side service road इथे कचऱ्याचे ढीग आहेत. म्हणजे आपण शहराबाहेर पडलो आपल्या याच्यात ना, ठीक आहे आपली सोसायटी आम्ही स्वच्छ ठेवतो, पण बाहेर पडल्या पडल्या इतकी घाण की असं वाटतं की आपण शहर सोडून कुठेतरी जावं. अर्थात कुठे जावं हाही प्रॉब्लेम आहे, कारण सगळीकडे हाच उद्योग. I am sure की PMC हे काम करत नाहीये आणि आपण सगळेजण सिविक सायन्समध्ये शिकलोय की त्यासाठी नगरसेवक असतात की PMC आणि आमच्यामधला दुवा, म्हणजे तुम्ही निदान त्यांच्याकडनं ती कामं प्लीज करून घ्याल ही अपेक्षा. ननावरे चौक ते बिटवाईज रोड साईडच्या ज्या सगळ्या शोरूम्स आहेत त्या अधिकृत आहेत, अनाधिकृत आहेत माहीत नाही, पण त्यांनी जो गोंधळ रस्त्यावरती ट्रॅफिकचा रोजचा होतो सर, गेली 12 वर्ष आम्ही रोज या सगळ्यातनं जातो. अजून 10 वर्ष या रोडला लागली तर आमची वर्किंग हयात संपेल, मग आम्ही सायकियाट्रिस्टकडे जाऊन गोळ्या घेत बसू.
ननावरे चौक, किया चौक वाहतूक नियंत्रणासाठी सिग्नल नाही तर पोलीस द्या, कारण की तिथे व्हॉल्यूम जो आहे ट्रॅफिकचा हा अनसर्टन आहे. त्यामुळे सिग्नल लावला तर लोक तसेच थांबून राहतील. पोलीस असतील की ते लॉजिकली जरा कुठलं कमी आहे ते करून सोडतील तरी. आणि जरा जे ट्रिपल सीट चाललंय, कसंही कोणी चालवतंय, त्याच्यावर जरा आळा येईल. बिटवाईचा अंडरपास हा ॲक्सिडेंट झोन झालेला आहे, कारण टू व्हीलर्स वरती येतात, तिथे बंप आहे, तो टेक्निकली साऊंड रोड बनवलेलाच नाहीये. तर प्लीज जरा तुम्ही PMCच्या अधिकाऱ्यांच्या मागे लागून ते करून घ्यावं. हायवे आता हे अविनाश आणि आमचं म्हणजे आम्हाला आता कसं होतं की आपले बेसिक प्रश्नच इतके असतात की त्याच्यावरती आपण येऊ शकत नाही. म्हणजे सौंदर्य दृष्टीबद्दल आपण बोलायचं का नाही हा प्रश्न येतो, पण हायवे पलीकडच्या रोडवरती जे ब्युटिफिकेशन आणि वाईडनिंग चाललंय ते आमच्या साईडला का नाही? आम्ही सुद्धा छान राहणारी माणसं आहोत आणि आमच्या इथे सगळा गाळ आहे. प्लीज आम्हाला शहरात आणि सुंदर शहर, एकतर मी पुण्याची आहे, पुणे सोडून बाणेरला इथे आल्यावर आधी वाटतं की आपण पुणे सोडून आलो. आता पुण्यात पुणेकर 25%पेक्षा कमी आहे. मला पण वाटतं ना काहीतरी माझ्या शहरासाठी, आणि तुम्हाला पण वाटतंय, तर तुम्ही सगळे पण पुणेकर आहात. सो हे प्लीज तुम्ही आमच्या साईडच्या रोडला आर्कस ते राधा चौक आणि बिटवाईस ते मोहन नगर प्लीज रोड द्या व्यवस्थित, लोकांना कळेल की कुठे पार्क करायचंय, कुठे नाही, कुठे चालायचंय, कुठे नाही. आणि नो पार्किंग वगैरेचे सायनेजेस आर रिक्वायर्ड. रोडवरती खूप कन्फ्युजन होत आहे. टू व्हीलर उचलल्या जातात पण हातगाड्या नाही, ते कसेही उभे असतात. सो हे आमचे एक बेसिक काही प्रश्न आहेत. याच्या पलीकडचे प्रश्न तर असतीलच, पण मी हा कागद प्लीज तुमच्याकडे देते. Thank you so much Chandre sir. Amol, तुम्हाला आम्ही इथे काय, मी तुम्हाला अमोल म्हणते direct, I do not know, कारण मी तुम्हाला खूप वर्षांपासून बघतीये.
मी लहान आहे, मी एवढा चांद्रे साहेबांमध्ये माझ्या फरक आहे अंतरात वयात.
हां, त्याच्या पण तुम्ही प्लीज याच्यावरती काहीतरी हे घ्या आणि आपण करू, म्हणजे नवीन पायंडा घाला तुम्ही, आम्हाला आवडेल. कारण सगळ्यांच्या मनात असं असतं की कॉर्पोरेटर
हो का? ते तुम्हाला मी फुटेज दाखवतो. आमची क्विक रिस्पॉन्स टीम अनेक वेळा कारवाई केलेली आहे त्या बिटवाईजमधला.
सर तुम्ही करा आणि
पण आता या प्रशासन काळामुळं आमचे, हो का, शेवटी पॉवरमध्ये असणं आणि नसणं, जर पॉवरमध्ये नसताना कामं झाली तर पॉवरमध्ये असण्याचा उपयोग काय?
I understand, I understand. नाही, खरंय.
गेले 4 वर्ष आले इलेक्शन नाही झालेल्या, कॉर्पोरेशन निवडणुका झाल्यानंतर, त्यामुळे या सर्व गोष्टींवरती परिणाम झालेला आहे.
हो, हां, करेक्ट करेक्ट. पण तुम्ही प्लीज याच्यात लक्ष घाला, कारण तुम्ही मागच्या वेळेस प्रॉमिस केलं होतं की आपला हा रोड स्मार्ट सिटीच्या अंतर्गत किंवा कुठल्याही प्रकार कुठनं फंड आणायचे ते तुम्ही प्लीज मॅनेज करा. आणि हे सगळं जे आहे ते जरा सुंदर.
बोलू का मी आता?
हां, ठीक.
तुमचं नाव काय ताई?
गौतमी रेणू सर.
मी बोलू आता आधी, मग तुम्ही बोला.
सर्वप्रथम रोहन लेअर 1, 2, 3, आलाकृती आणि मोहननगर ग्रीन झोन मधील रहिवासी आपण सर्वजण पुणे महानगरपालिका निवडणूक 2026च्या पार्श्वभूमीवरती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार अ मध्ये गायत्रीताई कोकटे, ब गट बाबुरावजी चांदेरे, क गट पार्वतीताई निमन आणि ड गट मी स्वतः अमोल बालवडकर आपल्या सर्वांसमोर या ठिकाणी आमची निवडणुकीची भूमिका मांडण्यासाठी आलेलो आहोत. काम तर आम्ही करत आलेलो आहोत आणि काम करत राहणार आहोत. काही अपरिहार्य गोष्टींमुळे जे काय घडलंय त्याच्यावरती मला आता जास्त बोलायचं नाही. आता आम्ही विकासावरती बोलणार आहोत, कामावरती बोलणार आहोत. या ठिकाणी उपस्थित आम्ही दोघं काम करणारी माणसं आहोत. आपण सर्वांनी आम्ही इथून मागच्या काळामध्ये विरोधामध्ये होतो वेगवेगळ्या पक्षामध्ये, पण विचार एक होता की बाबा जनतेची कामं करायची आणि आमच्या दोघांमध्ये काम करण्याची स्पर्धा होती. ही स्पर्धा ती खऱ्या अर्थाने आपल्या सर्वांच्या लोकहिताची होती आणि मला असं वाटतं की सामाजिक जीवनामध्ये अशा प्रकारची स्पर्धा असावी की तुम्ही जे काम करता त्याच्यापेक्षा मी जास्त काम करून दाखवतो, नाही नाही मी तुझ्यापेक्षा मी जास्त काम करून दाखवतो. यातून या सोसायटीचाच फायदा होणार आहे, त्यामध्ये डेव्हलपमेंट होणार आहे, नागरिकांच्या समस्या कमी होणार आहे. आणि आज ही स्पर्धा आता आम्ही एकाच टीममध्ये आलेलो आहोत. आम्ही दोन वेगवेगळ्या टीममधले कॅप्टन होतो, आता आम्ही एकाच टीममध्ये बॅटिंगला उतरलेलो आहोत.
रोहित शर्मा आणि विराट कोहली.
आता समोरच्या टीमला बॉलर बॉलिंग टाकायला पण येत नाहीये. तेव्हा त्यांना कळलं की त्यांना पहिलं वाटायचं की त्यांच्या कोचवरती त्यांची टीम चाललेली आहे. कोचचा हा गैरसमज आपल्याला दुर्मन करायचा की बा आमच्या खेळाडूमध्ये ती दमक होती, तुमच्या कोचिंगमध्ये काय नव्हतं. आम्ही ग्राउंडवर लढणारे खेळाडू आहोत आणि आता इथून पुढच्या काळामध्ये या राज्याचा कामाचा माणूस आदरणीय अजितदादा पवार. खरं तर मी राजकारणामध्ये या देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांना पाहून त्यांचा आदर्श मानून आणि या राज्याचे मुख्यमंत्री माझे आदर्श देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना पाहून मी राजकारणामध्ये काम सुरू केलं आणि आजही त्यांच्याबद्दल माझ्या मनामध्ये किंचितही काय अंतर नाही आहे आणि त्यांना आदर्श ठेवूनच इथून पुढच्या काळामध्ये आपण काम करणार आहोत. कारण ही महापालिकेची निवडणूक आहे, पण राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे याची कल्पना आपल्या सगळ्यांना आहे. भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि शिवसेना खऱ्या अर्थाने या राज्याच्या विकासासाठी एकत्र आलेले आहेत. तसेच युती आमची झालेली आहे या प्रभागाच्या विकासासाठी. त्यामुळं काय काम केले ती लिस्ट आम्ही वाचली. इथून मागच्या काळामध्ये मला काय कुठलं सांगायची गरज नाही आहे. जे माझ्या चौकटीत सुद्धा येत नाही ती सुद्धा कामं मी केलेली आहे. क्विक रिस्पॉन्स टीम सारखे विषय असतील, ट्रॅफिक वार्डन सारखा विषय असेल, दोन्ही कार्यालयातनं होणारी कामं असतात. चांदेरे साहेबांच्या माध्यमातून त्यांनी आता ननावरे तुमच्या समोर तर एकच उदाहरण ननावरे रस्ता त्या ठिकाणी चौकातला केला. या भागाचा पाणी प्रश्न, आपण आता तुमचा पाण्याचा प तर निघाला का कोणाचा? या संपूर्ण बाणेरवाडी पाषाणमधनं आपण पाण्याचा प गायब केलेला आहे. काय? कारण कुठेही गेलं तर पाण्याचा प सुद्धा निघत नाही असा शब्दच मी मागील काळामध्ये दिला होता आणि ते मी करून दाखवलं. आपल्या सर्वांसाठी 15-15 दिवस चांदणी चौकामध्ये रात्री वॉल फिरवणारा मी कार्यकर्ता आहे. त्या ठिकाणी पाण्याच्या टाकीवरती जाऊन दुपारी डोक्यावरती रुमाल ठेवून जेवण करणारा मी कार्यकर्ता आहे. केवळ निवडणूक आली किंवा निवडणूक जिंकण्यासाठी म्हणून आम्ही ते पॅशन आहे, रक्तामध्ये भिनलंय ते, आम्ही थांबू शकत नाही. 4 वर्ष आम्ही नगरसेवक नाहीये, पण अख्ख्या पुणे शहरामध्ये बाबुराव अप्पा चांदेरे आणि अमोल वालुडकर हेच फक्त नगरसेवक लोकांना दिसत होते. आणि इथून पुढच्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा खंबीर नेतृत्व असणारे अजितदादा पवार त्यांच्या खंबीर पाठिंब्यामुळे या भागाचा विकास आपल्याला करायचा. मगाशी ताईंनी सांगितलेल्या समस्या आम्हाला सर्व माहिती आहे, पण या अनेक समस्या गेले 4 वर्ष आम्हाला कुठला निधी नाहीये, कारण बऱ्यापैकी समस्या या निधीवरती अवलंबून असतात. सगळी सोंग घेता येतात पण पैशाचं सोंग घेता येत नाही. त्यामुळं मगाशी मुळे साहेबांचं ते कायमचं दुःख आहे की हायवेच्या अलीकडं आम्हाला सावत्र वागणूक, हायवेच्या पलीकडं सगळं चांगलं चाललेलं आहे. पण तुम्हाला या ठिकाणी शब्द देतो, आज या ठिकाणी आम्ही 4 जण आहे, पण अनुभवी असणारे बाबूराव चांदेरे आणि मी इथून पुढच्या काळामध्ये आपले सर्व प्रश्न मला माहिती आहे. सर्वात महत्त्वाचा प्रश्न आपला मुख्य रस्ता कॉन्क्रिटीकरण करायचा आहे आपल्याला, त्याचा स्मार्ट फुटपाथ आपल्याला करायचा. यांची कायमची तक्रार आहे की या ठिकाणी अतिक्रमण होते, एक चिट पाखरू तुम्हाला निवडणुकीनंतर तिथं दिसणार नाही, एक चिट पाखरू असा शब्द तुम्हाला देतो. त्या बिटवाईज मध्ये सुद्धा कोण तुम्हाला दिसणार नाही असा शब्द तुम्हाला देतो, कारण आम्हाला निवडून यायचे काम करण्यासाठी. शेवटी सत्तेमध्ये असणं, पॉवरमध्ये असणं, पॉवरमध्ये नसणं याचं ते अंतर आहे, त्यामुळे त्याचा तो परिणाम आहे. या पुणे शहरामध्ये सर्वात चांगला प्रभाग किंवा राहण्यायोग्य ठिकाण म्हणून आपल्या भागाकडे पाहिलं जातं. या भागामध्ये कुठल्याही प्रकारचं अनधिकृत बांधकाम, अतिक्रमण आम्ही अशा कुठल्याही प्रकारला कधीच आश्रय दिला नाही, थारा दिला नाही आणि इथून पुढच्या काळातही देणार आहे.
तिथून पुढच्या काळामध्ये सुद्धा देणार नाही. या भागामधली पाण्याची समस्या संपलेली आहे. वाहतुकीची समस्या, वाहतूक कोंडीची समस्या आपल्या सर्वांना माहिती आहे. त्यासाठी या नॅशनल हायवेच्या बाजूला दोन्ही सर्व्हिस रस्ते जे महानगरपालिकेच्या हद्दीमधले आहेत, काही नॅशनल हायवेच्या भागातले हद्दीमधले आहेत, हे दोन्ही सर्व्हिस रस्ते आपल्याला प्राधान्याने निवडणूक झाल्यानंतर विकसित करायचे आहे. या बिटवाई चौकात किंवा किया शोरूममध्ये जो ट्रॅफिक कोंडी होती ती समस्या आपल्याला सोडवायची आहे. सर्वात गंभीर समस्या म्हणजे स्वच्छतेची, कारण महानगरपालिका काम करत नव्हती. मिशन निर्मल किती जणांना माहिती आहे की अमोल वालुरकर यांनी मिशन निर्मल या ठिकाणी साफसफाईचं चालू केलेलं आहे. 100 दिवसामध्ये 100 किलोमीटर एरिया हे साफ केलं. का केला? कारण महानगरपालिकेचे लोकच काम करत नाही, त्यांचा कोण ठेकेदार आहे काय माहीत नाही. त्यामुळे आमचं काम असं आहे की प्रशासन असो किंवा नसो, आम्ही रस्त्यावर जाऊन काम करतो. आम्ही खिशातले पैसे खर्च करून त्या ठिकाणी नागरिकांसाठी कामं केली. आणि इथून पुढच्या काळामध्ये हा प्रभाग क्रमांक 1ला स्वच्छतेच्या बाबतीत मुळे साहेब आपल्याला आणायचं आहे. एवढं साहेब, पहिले प्राधान्य स्वच्छतेला असणार आहे, वाहतूक कोंडीला असणार आहे. प्रत्येक फुटपाथ हा ज्येष्ठ नागरिक अतिशय आरामात चालेल. काय ज्येष्ठ नागरिक या बाणेर वाडीतला प्रत्येक अतिशय निसंकोचपणे त्या फुटपाथवरून चालला पाहिजे, अशा प्रकारचे फुटपाथ या ठिकाणी होणार आहे. निवडणूक झाल्यानंतर एकही खड्डा तुम्ही दाखवा, एकही खड्डा रस्त्यावरचा त्या ठिकाणी आम्ही होऊन देणार नाही. तिथून मागच्या काळामध्ये काही खड्डे कुणी बुजवले, ते एक खड्डा बुजवले ते पोस्टर सगळीकडे लावले होते. मला आता त्या टीका किंवा त्याच्यामध्ये जायचं नाही, माझ्या डोक्यामध्ये फक्त आता विकास फिरतोय. तिथून पुढच्या काळामध्ये आपण सर्व नागरिक आम्हाला या ठिकाणी या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहिला. त्यामुळे तुम्हाला मी आमच्या चारही उमेदवारांच्या वतीने या ठिकाणी शब्द देतो, इथून पुढचा काळ या भागासाठी इथून हॅलो हॅलो लांब आहे का ते जवळ ना हॅलो.